भोली सूरत दिल के खोटे, नाम बडे और दर्शन छोटे, दर्शन छोटे.
रात्री पण जीवाची मुंबई असतेच, नुसतं जेवायची मुंबई नव्हती, ती आपण खुली करून दिलेली आहे. आणि मुंबई 24 तास हा एक कॉन्सेप्ट आहे. खरं तर हा एक कायदा आपण ओपन अप करून दिला आहे.
Aditya म्हणजे सूर्य, उजेड पसरवणारा, जीवन फुलवणारा, सुखसमृद्धी आणणारा, विकास दाखवणारा. आमच्या आदित्यनं काय उजेड पाडलाय ते सांगायची सोय नाही. नाव सूर्याचं, पण काम मात्र अंधाराच्या पुजाऱ्याचं. राज्यातला अंधार दिवसा बघावा लागतो, पण जागरण करून Aditya विझतो.
रात्री पण जीवाची मुंबई असतेच, नुसतं जेवायची मुंबई नव्हती, ती आपण खुली करून दिलेली आहे. आणि मुंबई 24 तास हा एक कॉन्सेप्ट आहे. खरं तर हा एक कायदा आपण ओपन अप करून दिला आहे.
सूर्य द्योतक आहे नवजीवनाचं, विकासाचं, भरभराटीचं. पण विकासात खोडा घालून हा विझलेला Aditya काय करतोय? राणीच्या बागेत नवे प्राणी बसवणं, सायकल ट्रॅकच्या नावाखाली गावागावात फसलेले प्रयोग करणं, सिनेमा नट्यांना गाडीतून फिरवणं व एका अख्ख्या पिढीला नाईट लाईफच्या नावाखाली अवेळी मजा करायला लावून दारू कारखानदार पब्सची चंगळ करणं, याला विकास म्हणत नाहीत आदुबाळ.
ये शिवसेना का राहुल गांधी साबित होगा, लिख के रख लीजिए.